नमस्कार मित्रांनो, Chitketofatkeमध्ये आपलं स्वागत आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड घडवून आणलं आणि त्या बंडामध्ये सामील झालेले औरंगाबाद जिल्ह्यातले दोन आमदार यांना थेट कॅबिनेट मंत्रिपदे मिळाली. त्याच्यामध्ये एक होते संदीपान भुमरे आणि दुसरे होते अब्दुल सत्तार. या दोघांपैकी कोणाला पालकमंत्रीपद मिळणार याबाबत मोठी चुरस रंगली होती. त्यात नाराज झालेले संजय शिरसाट यांना कोणतं पद मिळणार हेही महत्त्वाचं होतं. संजय शिरसाट यांनी मंत्रिपद मिळायच्या आधीच पालकमंत्रीपदावर स्वतःचा दावा दाखल केलेला होता. या पार्श्वभूमीवर आज औरंगाबाद जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे कॅबिनेट मंत्री संदीपान भुमरे यांना मिळालेलं आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आज त्यांच्या संपर्क कार्यालयामध्ये मोठा जल्लोष साजरा केला, तोच आम्ही आज तुम्हाला दाखवत आहोत.
साहेबांना या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जे निवड केली, भुमरे साहेबांना अतिशय शेतकऱ्याचा अ, शेतकरी कुटुंबातले असल्यामुळं सामान्यातील सामान्य माणसाला या ठिकाणी संभाजीनगर जिल्ह्यामध्ये न्याय देण्याचं काम आदरणीय पालकमंत्री साहेब करतील. मी परत एकदा या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या दोन दोन्ही नेत्यांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि भविष्यात या जिल्ह्यातील सामान्यातील सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आदरणीय भुमरे साहेब निश्चित करतील अशी सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.